नमस्कार मित्रांनो, Luster of educate आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आपण मागील व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे tet परीक्षेचे आवेदन अर्ज प्रसिद्ध झाले आहे. तर अर्ज कधी करायचा, परीक्षा कोणत्या तारखेला होणार, तसेच tet परीक्षा कोणाला अनिवार्य करणे, सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस प्रसिद्धी निवेदन. शासन निर्णय दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार तेरा अन्वये शासनाच्या वतीने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयामार्फत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीसचे आयोजन रविवार दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी नियोजित आहे. पुढारी न्यूजपेपरला आलेल्या तारखेनुसार ही परीक्षा तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीच होणार आहे. आणि ही परीक्षा कोणाला अनिवार्य करण्यात आलेली आहे तर बघा, इयत्ता पहिली ते पाचवी पेपर एक व सहावी ते आठवी पेपर दोन साठी सर्व व्यवस्थापन, सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यम, अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित इत्यादी शाळांमध्ये शिक्षण सेवक शिक्षक पदावर नियुक्तीसाठी उमेदवारांना प्रथमतः ही परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. शिक्षक व्हायचे आहे त्यांना, तसेच जे आता नोकरीवर रुजू आहेत त्यांनासुद्धा ही परीक्षा अनिवार्य करण्यात आलेली आहे. सर्व शाळांमध्ये ही परीक्षा आता अनिवार्य झाली आहे. तर या परीक्षेचे खूप महत्त्व आहे, त्यामुळे या परीक्षेला खूप महत्त्व आहे मित्रांनो. या परीक्षेशी संबंधित सर्व शासन निर्णय, अनुषंगिक माहिती, सूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या H T T P S mahatet dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. याच्याशी संबंधित काही माहिती मिळवायची असेल तर mahatet dot in या संकेतस्थळावर नक्की भेट द्या. ऑनलाईन अर्ज भरणे, परीक्षा शुल्क भरणे, परीक्षेची वेळ, इतर माहिती तपशील परिषदेच्या संकेतस्थळावर देण्यात आलेला आहे. सदर परीक्षेचे ऑनलाईन आवेदनपत्र भरण्याची तारीख किती आहे तर पंधरा नऊ दोन हजार पंचवीसपासून, म्हणजे या महिन्यात पंधरा तारखेपासून अर्ज भरण्यास सुरुवात होईल. तर शेवटची तारीख आहे तीन दहा दोन हजार पंचवीस. कधी कधी ही तारीख वाढवल्या जाते, परंतु दिलेल्या वेळेत आपण अर्ज भरून घ्यावे. अर्ज भरण्याची तारीख आहे पंधरा नो पंधरा सप्टेंबर ते तीन ऑक्टोबर. तसेच ऑनलाईन प्रवेश प्रिंट मिळेल आपल्याला दहा नोव्हेंबर. आपला पहिला पेपर हा तेवीस नोव्हेंबरला साडेदहा ते एक, तर दीड तासाचा ब्रेक दिला जाईल व अडीच ते पाच हा दुसरा पेपर त्याच दिवशी होईल. तर मित्रांनो, परीक्षा खूप महत्त्वाची आहे. परीक्षेचा टाइमटेबलसुद्धा आलेला आहे. तर आता फक्त अभ्यास करण्याची गरज आहे. मी दोन हजार तेरापासून सर्व tet पास आहे. मी जेवढ्या tet दिल्या तेवढ्या सर्व मी पास आहे. तर मी माझ्या परीने आपणास नक्की मार्गदर्शन करेल. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.